ऑगस्ट महिन्यामध्ये Badlapur मधील दोन अल्पवयीन शाळकरी मुलींवरती लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली. Badlapurकरांनी रेल रोको आंदोलन केलं, रस्ता रोको आंदोलन केलं आणि मुलींना न्याय मिळावा अशी मागणी केली. ते प्रकरण अजूनही लोकांच्या मनातून जात नसतानाच आणखी एक प्रकरण आता समोर आलेलं आहे. संध्याकाळी कल्याण पूर्वेतून अल्पवयीन मुलीचं अपहरण झालं. आईकडून वीस रुपये घेऊन अल्पवयीन मुलगी खाऊ आणण्यासाठी दुकानात गेली होती. ही मुलगी परत न आल्यानं कुटुंबानं मुलीचा शोध सुरू केला. मुलीच्या वडिलांनी मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार कोळसेवाडी पोलीस ठाण्यात दाखल केली. चोवीस डिसेंबर रोजी या मुलीचा मृतदेह कल्याण नजीक बापगाव परिसरात आढळला. मुलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालयात पाठवण्यात आला. शवविच्छेदन अहवालात निष्पन्न झालं की मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली आहे. पोलिसांच्या तपासात मुख्य आरोपी vishal gawali आणि त्याच्या पत्नीचं नाव समोर आलं. Vishal Gawaliच्या पत्नीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. घटनेच्या विरोधात नागरिकांनी आज निषेध मोर्चा काढलाय. आरोपी Vishal Gawaliला फाशीची शिक्षा द्या, Badlapur प्रमाणे Vishal Gawaliचा एन्काऊंटर करा अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे. पीडित मुलीच्या घरापासून मोर्चा काढण्यात आलाय. नागरिकांनी तोंडाला काळ्या फिती लावून या घटनेचा निषेध केलाय. आरोपी विरोधात कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी नागरिकांनी मागणी केली आहे. मुख्य आरोपी vishal gawali याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. Vishal Gawaliला त्याच्या पत्नीच्या गावातून शेगाव इथून पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे. माणुसकीला काळिंबा फासणारी, माणुसकीला कलंकित करणारी घटना एका निद्रोही अशा व्यक्तीने केलेली आहे. त्या चिमुकलीला न्याय मिळावा यासाठी या ठिकाणी त्या चिमुकलीला, त्या कुटुंबाला न्याय मिळावा त्यासाठी इथे कल्याणपूरच्या सगळ्या नागरिकांनी आज मूक मोर्चा इथे आणलेला आहे. ज्याने हा अत्याचार केला, निष्पाप लहान मुलीचा खून केला, अशा व्यक्तीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी यासाठी सगळे नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत आणि पोलिसांना निवेदन दिलेले आहे. आज अतिशय शोकांतिका वाटते की सुसंस्कृत असलेला कल्याण पूर्व शहर या ठिकाणी कोणत्याही गुंडगिरीला कोणत्याही प्रकारचा धाक बसलेला नाही. आज त्या मुलीवरती अत्याचार केलेले आहे आणि तिचा खून केलेला आहे. कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा किंवा डोंबिवली Badlapurला जो प्रकार झाला, एन्काउंटर केलं akshay shindeचं, तसाच प्रकारे या ठिकाणी लोकांना अपेक्षा आहे की पोलीस अशा पद्धतीची कारवाई करेल आणि राज्य सरकार, मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी, उपमुख्यमंत्री साहेब कल्याण पूर्वेच्या जनतेला न्याय देतील.
कल्याण पूर्व कोळशेवाडी पोलीस स्टेशन हद्दीमधला जो कालचा प्रकार होता त्याच्यामध्ये काल रात्रीच आपण त्यामध्ये एका आरोपीला रात्रीमध्ये अटक केली होती आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वीसुद्धा आपण बुलढाणा शेगाव या ठिकाणाहून दुसरा जो यातला मुख्य आरोपी आहे तो मुख्य आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि आता आमची त्या टीम त्या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि त्या सध्या तो मुख्य आरोपी जो आहे तो आपल्या ताब्यामध्ये आहे पोलिसांच्या.
थोडा डाऊन
त्या अनुषंगाने सर्व C C T V footage जे आहे त्याचे आम्ही पाहणी सुरूच आहे कालपासून. त्यामध्ये त्याच्यामधून काही सी सी फुटेजवरून आपल्याला दोन आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी एक मुख्य आरोपीला आता आपण थोड्या वेळ ताब्यात घेतलेला आहे. एक रिक्षा पण त्यामध्ये यूज केली गेली आहे, ती रिक्षासुद्धा आपण ताब्यात घेतलेली आहे. अशा पद्धतीने सी सी टी व्ही फुटेजचा आम्ही पूर्णपणे अभ्यास करून अजूनही त्यामध्ये काही वेगळा लोक त्यामध्ये अजून काही इन्व्हॉल्व आहेत का नाही या दृष्टिकोनातून आमचा तपास सुरू आहे. पण आता दोन्ही आरोपींना जे मेन आरोपी होते त्या दोघांनाही आपण ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील अटकेची कारवाई करत आहोत.
सर, हे आरोप सर आरोपी
आरोपीचं नाव vishal gawali आहे. तो ह्या या ठिकाणचा राहणार आहे कोळशेवाडीमधलाच आणि यापूर्वीचे त्याच्यावरती काही प्रॉपर्टी ऑफेन्स, काही यापूर्वीचे गुन्हे त्यावरती दाखल आहेत. त्या पद्धतीने त्याचा रेकॉर्डसुद्धा पोलीस स्टेशनला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही त्याच्यावरती आता ताब्यात घेऊन पुढे अटकेची कारवाई करून योग्य ती कारवाई करणार आहोत. जे काही स्ट्रॉंग प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन असेल सध्या तर त्याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये अटक करून त्याला जेलमध्ये करण्या प्रायोरिटी आहे आणि त्याच्यावरती जे काही त्याचे गुन्हे आहेत त्या गुन्ह्याचा सर्व करून त्याच्यावरती जे काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन ते आम्ही सर्व त्यावर करणार आहोत. सध्या आरोपीच्या पत्नीला सुद्धा त्या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे. गुन्ह्याचा तपास सुरू आहे. त्याच्यामधून जे काही अँगल्स किंवा जे काही गोष्टी बाहेर पडतील त्यानुसार त्याचा प्रत्येक आरोपीचा रोल त्यामध्ये ठरवला जाईल. सध्या गुन्ह्याच्यामध्ये स्वतः आरोपी आणि त्याची पत्नी या दोघांना त्यामध्ये अटक केलेला आहे. त्याबद्दल आत्ताचे हे त्याच्या यापूर्वीचे दोन लग्न झालेले होते, हे तिसरं लग्न अशाबद्दलची माहिती आहे आणि त्या पर त्या दृष्टिकोनातूनही तपास सुरू आहे की कोणत्या प्रकारे अजूनही त्या ठिकाणी असा प्रकार आहे, त्यानुसार आमचा जो असेल तो योग्य तो तपास सुरू आहे. धन्यवाद.
हिंदी हिंदी एक मिनिट.